करायची सुरुवात. गणपती बाप्पा. आता हॉल पूर्ण भरला, सगळ्या खुर्च्या पॅक झाल्या, जेवढ्या वर आहे त्यांना आता खाली गेल्यावर बसायला जागाच राहिली नाही. त्यामुळं करू सुरुवात माऊली. खूप साऱ्या शुभेच्छा आणि बघूया जाताना पैठणी कोण घेऊन जातोय. तुम्ही हसायला आणि शांत बसायला तयार आहात. साईराम. रेडी सगळे? चलो धन्यवाद. तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा. रेडी? मळ्यात तळ्यात खाली सोडा. कसं दिसतंय ते? काय काय सांगा तुम्हाला आणि मला शिकवताय. नका धरू, असं धरलंय हो का? मी थांबत गेलाय बाबा इथं. असं उडी मारतात त्या. रेडी? मळ्यात दोन्ही एकदाच टाका ना. तळ्या बरोबर, मळ्या मळ्या. अगं माझी आई फॅन घेऊन जाते काय? माग जावा. कळलं? आता ह्या आऊट झालेत, पण एक डाव भूताचा म्हणून यांना माफ. कळलं? शिक्के घेऊन ठेवले वरती स्टेजवर. रेडी? तळ्या मळ्या मळ्या. तुम्ही पहिलं खाली जावा, तुमच्यामुळे ताप नको शिवाय. आऊट झाले तुम्ही. अजून तुम्ही गेले ना? नाही, तुम्हाला माहित नाही? वहिनी जा, वहिनी अशी जावा कडे कडेला. हा ऐका ना वहिनी, अ अ टाटा. टेन्शन मध्ये आलती बिचारी. सर इकडे, सरकण इकडे सरका अजून थोडस. हा आता मी तुमच्या बरोबर उड्या मारणार. आता मी ज्यांच्या बाजूला आहे ना साईराम, ज्यांच्या बाजूला मी आहे ना त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. त्यांचा कार्यक्रम झाला. तळ्यात पुढे मळ्यात मागे. रेडी? तळ्यात हे मी तुम्हाला सांगितले बरोबर. तळ्यात तर बघ त्याच गेल्या. हे, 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 हे. लगेच खाली. काय झालं तुम्हाला? तुम्हाला खेळायचंय का अजून? मग जा. मग बिचारी काय टेन्शन. चलो रेडी? हा साईराम. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. काय झालं बच्चाव मॅडम? लक्षात नाही आलं? आता येईल. रेडी? मळ्या गेले, जाऊ दे. सर बाई. काय नाव आहे तुमचं?
सुवर्णा दीपक जाधव.
थोडं पलीकडे सारखं ना माऊली. हा कुठे राहता?
लखमापूर.
बरं. आणि साहेब
आर्मी.
मिलिटरीत आहे. सल्यूट आहे तुम्हाला माऊली. एकदा टाळ्या वाजवले त्यांच्यासाठी. देश सेवा करतात त्यांचे पती. अन्न वाटलं जाताना बक्षीस घेऊन जात ताईंकडनं तुम्हाला. रेडी? तळ्या बरोबर, तळ्या. हे सुधरले सुधरले, कोणी जाईना आता. सुधरले सुधरले. वहिनी पोरग खूप सोडले. पोरगी आहे का पोरग आहे?
पोरगी.
पोरगी आहे का? चांगली गोष्ट आहे. लक्ष्मी आहे तुमच्याकडे. रेडी? आता आउट होत आहे तुम्ही. रेडी का? मळ्या असू दे, असू दे. हा रेडी? तळ्या बरोबर, तळ्या. होय.
चान्स द्या.
एक चान्स. रेडी? मळ्या पुढे या ना. हा बरोबर. अरे तुम्ही कुठे राहता?
लखमापूर.
काय करता साहेब?
शेती.
कधी लग्न झालं तुमचं?
दहा वर्ष झाली.
काय प्रगती?
दोन मुलं आहेत.
मी यांना विचारलं लग्नाला किती वर्ष झाले, हे म्हणे दहा वर्ष झाले. मी म्हणा काय प्रगती झाली, हे म्हणे दोन मुलं झाली. तुम्हाला जोक कधी कळला? शी काही सांगता काय, कसलं नसतंय सांगायचं. सोळा सोळा मध्ये दोन पोरं झाली दहा वर्षात, ही प्रगती झाली. तुमची प्रगती? एकच मुलगी. तुम्हाला पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक स्वागत नसते, शुभेच्छा असतात. ये इकडे बाबू, ये. रेडी? आता कसं करायचं? बसा थोडं वेळ माग. ए त्याला बिस्किट दे रे, बिस्किट दे. ए बिस्किट दे इकडं. थांबा वहिनी, बिस्किट देतो. तू का बिस्किट घरी नेतो का रे? आणि इकडं हा हे घे, पार्लेजी धर ना. आता काय त्याला गुंदे आणून द्यावा का? थांबा तुम्ही थोडस, थांबा थोडं, पुन्हा घेतो तुम्हाला. सगळं इकडं असू दे, असू दे. माऊली बसा, पाठवतो. ये वहिनी, तुम्ही कुठं राहता?
मी लखमापूरलाच
बरं बरं, आम्ही पुण्याला राहतो, लांब राहतो. हा साहेब काय करतात?
सर आहेत, आम्ही दोघं टीचर आहोत.
वाटलं होतं कपड्यावर उभं राहणार कोण कोण जास्त शिकवतं ते का तुम्ही? हम्म, नाही शिकवतो कोण?
तसं सांगता नाही येणार, पण दोघं चांगले शिकवतो.
बरं बरं, वा, चांगलं काम करताय तुम्ही, पुढची पिढी घडवताय. तुमची प्रगती?
दोन मुलं आहेत.
अहो कमीत कमी तुम्ही शिक्षक म्हणल्यावर तरी उत्तर बदलून द्या. घर, गाडी, बंगला छान व्यवस्थित आहे. मुलं झाली कशी काय प्रगती होईल बरं? तुमच्याकडे मुलं झाल्यावर प्रगती होती का? काय अवघड आहे राजा हो. कुठं राहता तुम्ही?
लखमापूरला लखमापूरलाच.
आणि साहेब? दोघं मिळूनच राहता म्हणजे. ओके. कधी लग्न लग्न कधी झालं?
नऊ वर्ष पूर्ण झाले.
आणि त्यांच्या
दोघांच्या लग्नाला.
दो दोघांचं झालं. वा वा वा, कळलं. म्हणजे हा प्रश्न त्यांना समजला. आता तुम्ही आउट होताय बरं का. रेडी? इकडं बघा ना, तिकडं कुठं बघता, इकडं बघा. असं काय उभं राहत. रेडी? मळ्या तळ्या. तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही आणि मी पाडून दाखवतो तुम्हाला. या इकडं. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. परत या. हा या. रेडी? मळ्या मळ्या.
गेले का बाया? तुम्हाला ऐकू बी नाही गेले का? नुसतंच उभारला गेले की तुम्ही. घाला चप्पल. जय महाराष्ट्र. जाऊ द्या अण्णा. हा, तुम्हाला स्पष्ट आवाज येत नाहीये का? मग मारा ना उड्या बरोबर, तुम्ही चुकीचंच मारून राहिले. रेडी वहिनी, आज करा ना. हो, तुम्हाला हे माहिती आहे का? हे सिंगल खाली आलं का असं करायचं, असं आलं असं करायचं. स्ट्रेटनिंग केली, शॅम्पू केला की आणि आयब्रो केली ना मग असं. रेडी? मळ्या बरं असू दे. रेडी? तळ्या तळ्या. आता जावा तुम्ही. अजून कोण गेलं? गेले तुम्ही, जावा देवा. या इकडं, चला इकडं. चला, आपल्याला आज प्रचारावर भर द्यायचं बरं का. हा, येस. तुमचं काय नाव म्हटले?
मनीषा कांदळकर.
तांदळकर. बर, आऊट झाले नाही? नाही झाले? आता होतंय. रेडी? मळ्यात तळ्यात. किती म्हणणार उड्या मारताय हो. तळ्यात. हा, काय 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 काय
एकट्यांसाठी करताय का म्हटलं आता?
नाही, सगळ्यांसाठी, सगळ्यांना वेगळं वेगळं करायचं का? स्वयंपाक करायचा का माझा? डब्बा पार्सल येते आमच्याकडे. रेडी? कुठनं? मेसवरनं. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. आशा वर्कर गेल्या. तुम्ही नाही हसताय, कसं काय बरं? तुमचं लव्ह मॅरेज आहे ना?
नाही.
अरेंज मॅरेज आहे. बरं, करू सुरुवात. तळ्यात आणि मळ्यात. तळ्यात चला की. हा, रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. बरं, हा हा रेडी? तळ्या. रेडी? मळ्या. सगळ्यांनीच मारायचं. ते आमचं काय वेगळं आहे का? Home minister भारीचा मिस्टर बघायला लागलो का आम्ही? इकडे उड्या मारायला आलो का? सगळ्यांनीच मारायचे. रेडी? तळ्या बरोबर, मळ्या तळ्या. हा, दमले का? नाही. तळ्या. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या चौथ्या दोघी गेल्या. हा, रेडी? मळ्या. गेल्या तुम्ही. फॅन ठेव इकडं आता. हे गेलेले पाठवून राहायचं, घाम निघला माझा. अजून कोण गेलं इथं? येस, तुम्ही पण आशा वर्कर आहे. हो, फॅन धाव द्या, खूप गरम होतं, इचिंग व्हायला लागलं चेहऱ्याला. रेडी? तळ्या. हा, तळ्या. नाही गेले? बर, मळ्या तळ्या तळ्या. आता गेले? हा, मग जावा. किती जण राहिले? पाच जणी. पाच जणी फायनलला घेऊया. पाच. हो सर, काय इकडे आशा वर्कर.
साईराम. रेडी? मळ्यात मळ्यात रेडी? तळ्यात बरोबर तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात सगळ्याच वहिनी जिंकल्या.
ओ मुझे तेरा मुझको मुझे जो हुआ है, धरती में करारे तेरी सजना है, तुम तेरे जमाने के सजा है, राजा जी तुम तेरे जमाने के सजा है। बाकी हो या कलियां हो, नसीब।